कैलासवासी गणपतराव बाबुराव लगड, कोळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर येथे त्यांच्या वर्षश्राद्धानिमित्त हबप बाळासाहेब रंजाळे महाराज यांची कीर्तन सेवा झाली. त्या ठिकाणी त्यांच्या स्मरणार्थ लक्ष्मी तरू बहुउपयोगी झाडाचं महत्त्व सांगण्यात आलंय. भारत कॅन्सर मुक्त करण्यासाठी आर्ट ऑफ लिव्हिंग व शाश्वत विकास फाउंडेशन यांच्यातर्फे अभियान राबवण्यात येत आहे. या ठिकाणी लक्ष्मी तरूच्या निमित्तानं माणसांवरती कॅन्सरचा कसा उपयोग होऊ शकतो याची माहिती आर्ट ऑफ लिव्हिंगचे टीचर प्रभाकर जगताप यांनी सांगितली. तसेच महाराजांनी सुद्धा या ठिकाणी आपली माहिती सांगितली. त्यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. श्रीगोंदा सहकारी साखर कारखाना माजी चेअरमन राजेंद्र नागवडे, आमदार राहुलदादा जगताप, माजी व्हाईस चेअरमन कुकडी सहकारी साखर कारखाना विश्वासराव थोरात, ज्येष्ठ नेते घनश्याम अण्णा शेलार, जिल्हा परिषद सदस्य दिनू काका पंदरकर, माजी सभापती पुरुषोत्तम भैया लगड व हेमंत आप्पा नलगे हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी कृषी अधिकारी रेश्मा लगड व निलेश लगड यांनी आलेल्या पाहुण्यांचे लक्ष्मी तरू वृक्ष देऊन स्वागत केलंय.
रामकृष्ण हरी. मी बाळासाहेब महाराज रंजाळे, राहणार निमगाव खैरी, तालुका श्रीरामपूर. आज मोरवाडीला येण्याचा योग आला. त्यानिमित्ताने मला या निसर्गरम्य वातावरणातील एका वृक्षाबरोबर ओळख झाली की ज्या वृक्षाचं नाव आहे लक्ष्मीतरू. लक्ष्मीतरू हा वृक्ष कमीत कमी 60 ते 70 वर्ष आयुष्य या वृक्षाचं आहे आणि हा वृक्ष आयुर्वेदिक वृक्ष आहे. या वृक्षाच्या सगळ्यात भविष्यकारी परिणाम आणि चांगला परिणाम असा आहे की या वृक्षाच्या लागवडीमुळे आपल्याला आपल्या घरीच आरोग्य दैवतेची स्थापना करता येते. त्या माध्यमातून कॅन्सरसारखा दुर्धर आजार आहे की तो लवकरात लवकर बरा होतो. आज या जगातली सगळ्यात मोठी समस्या आहे आणि भारत देशातली सगळ्यात मोठी समस्या आहे की प्रत्येक घरामध्ये सध्या कॅन्सरसारख्या आजाराचा शिरकाव होतोय. त्या माध्यमातून आपल्याला अगोदरच पूर्वतयारी करावी लागणार आहे. मेडिकल सायन्समध्ये एक वाक्य, precaution is better than cure. अगोदर घेतलेली काळजी ही नंतर घेतलेल्या उपचारापेक्षा कधी चांगली असते. आपण लक्ष्मीतरू सारखा वृक्ष आपल्या घरी लावला, त्याची लागवड केली आणि दररोज 2 पानं या वृक्षाची आपण आपल्या भाजीमध्ये टाकून जरी घेतले तरी आपल्याला कॅन्सरसारख्या रोगाची बाधा होणार नाही. ही आपण घेतलेली पूर्वकाळजी आहे. सर्वांनी वृक्ष लागवड करा, सर्वांना आग्रहपूर्वक विनंती करतो. रामकृष्ण हरी.
माझे नाव गांधले अंकुश सुंदरराव, राहणार इनामगाव, तालुका शिरूर, जिल्हा Pune. आज या ठिकाणी कोळगाव या ठिकाणी कैलासवासी बाबुराव गणपत लगड यांच्या वर्षश्राद्धानिमित्त कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने या ठिकाणी लक्ष्मी तरू या वृक्षाचे वाटप त्या ठिकाणी प्रामुख्याने करण्यात आले. लक्ष्मी तरू हा वृक्ष जो आहे तो किती महत्त्वाचा आहे मानवी जीवनामध्ये. सतत मनुष्य जगत असताना धावपळीच्या युगामध्ये आपण आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो आणि त्या धावपळीत आपल्याला भरपूर त्या ठिकाणी टेन्शन येतं, अनेक विकार त्या ठिकाणी जडतात, परंतु आपण त्याच्याकडे बारकाईने पाहत नाही. परंतु लक्ष्मी तरू हे असा एक वृक्ष आहे की जो मानवाला त्या ठिकाणी अतिशय अत्यंत उपयुक्त आहे. मानवी जीवनामध्ये खरं तर बघितलं तर या वृक्षाचा उपयोग आपल्याला या ठिकाणी अतिशय होतो. उदाहरणार्थ कॅन्सरसाठी हा वृक्ष त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा आहे. कॅन्सरची जर लागण होण्याच्या अगोदरच जर आपण हे वृक्ष जर आपण आपल्या रोजच्या भाजीमध्ये जर 2 पाने टाकून जर घेतली तर निश्चितपणे घरातल्या सर्व मंडळींना याचा फायदा होतो आणि कॅन्सरमुक्त जीवन या ठिकाणी आपण त्या ठिकाणी सर्वजण जगू शकतो. आणि म्हणून हा लक्ष्मी तरू हा वृक्ष अतिशय महत्त्वाचा आहे. त्या सर्वांची लागवड तुम्ही प्रत्येकाने आपापल्या शेतामध्ये केली पाहिजे, त्याचं महत्त्व लोकांना पटवून दिलं पाहिजे. या ठिकाणी संयोजक नारायणराव लगड आणि भाऊसाहेब राव लगड तसेच त्यांचे चिरंजीव भाऊसाहेब लगडांचे चिरंजीव या ठिकाणी डॉक्टर निलेश लगड हेही या ठिकाणी आपल्या या वृक्षाच्या बाबतीत अतिशय जागरूक होऊन त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी वृक्ष वाटप त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि एक आपल्या आजोबांची वळ या ठिकाणी आठवण सतत आपल्याकडे राहावी या निमित्ताने त्यांनी आज या कार्यक्रमानिमित्त लक्ष्मी तरूचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
लक्ष्मी तरूचं झाड रेश्मा दिदी आणि निलेशजी यांनी ठरवलं की आम्ही गेले 14 वर्ष झालं आर्ट ऑफ लिव्हिंग मध्ये काम करतो. कॅन्सर मुक्त भारत त्याच्यामध्ये या लक्ष्मी तरूचं झाड या ठिकाणी देण्याचं ठरवलं. तर ह्या झाडाचा उपयोग कसा करावा, जर आपण पाहिलं तर आपलं गावामध्ये तर 20 ते 25% लोकांना महाराज आता कॅन्सर आहे. सगळ्यांनी जर चेक केलं, चेक करणं पण गरजेचं आहे, कारण की फर्स्ट अँड सेकंड स्टेपचा कॅन्सर आपल्याला कळत नाही. सगळ्यात जास्त महत्वाचं स्त्रियामध्ये त्याचं प्रमाण जास्त आहे, कारण तर स्तनाचा कॅन्सर, गर्भाचा कॅन्सर ही स्त्रियामध्ये जास्त दिसून येतो आणि सगळ्या प्रकारचे कॅन्सर ह्या लक्ष्मी तरूच्या पाल्याने बरे होतात. तर लक्ष्मी तरूचा पाला का घ्यायचा, तर त्याच्यात तेवढं तेवढं क्वालिटी आहे, कारण हे अमेरिकेचं राष्ट्रीय झाड आहे. पूर्वी आपलं देशाचंच होतं, पण कालांतराने आपलं नष्ट झालं. त्यांनी त्यांचं पेटंट बनवलं. 1960 साली आपल्या भारत देशामध्ये हे झाड आणलं आणि त्याच्यावर संशोधन करून ह्याच्यावर सगळी प्रक्रिया केली आली. महाराज तुम्हाला सांगतो, आम्ही आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून 1 लाख लोकांची कॅन्सर बरी केल्यात.
आणि सगळ्यात महत्वाचं आता काय करायचं, सगळ्या महिलांनी जाता की लक्ष्मी तरूचं झाड घेऊन जायचं, लावायचं. साधारण 4-5 फूट जर ते उंची झाली तर त्या झाडाचे 2 पानं, 2 ते 3 पानं आपल्या भाजीमध्ये टाकायची. कॅन्सरची वाट बघायची नाही, कारण की हे पानं जर टाकले तर सगळ्या कुटुंबाला, तुमच्या मुलांना, पतीला, सगळ्या कुटुंबाला मिळेल. हे सगळ्यात महत्वाचं आहे. ज्याला कॅन्सर झालेला आहे त्याची काय परिस्थिती आहे, केमोथेरपी अतिशय वाईट पद्धतीने. तुम्ही बघा, कुणीतरी पाहुण्या रावळ्यामध्ये जर पाहिलं तर कॅन्सर 100% आहे. पूर्वी 50 वर्षापूर्वी कुणाला तरी कॅन्सर असायचा, पण आता जर पाहिलं तर आपण सकाळी पालकाला जे मारतोय, आपण जे केमिकल मारतोय आणि संध्याकाळी पालक कापून जातोय आणि तोच पालक खातोय. हे सगळं केमिकलच्या औषधामुळे कॅन्सरचं प्रमाण वाढत चाललंय. सगळ्यात महत्वाचं, हे झाड ज्या ठिकाणी लावलंय त्या झाडाखाली जरी बसलं तरी दमा बरा होतो. 24 प्रकारचे आजार बरे होतात. सगळ्यांनी आता सगळ्यांकडे बऱ्यापैकी मोबाईल आहेत. मोबाईलवर फक्त आपण लक्ष्मी तरूचे झाडाचे उपयोग महाराज त्या ठिकाणी आपण टाकायचे, त्याचे सगळे फायदे मराठीमध्ये तुम्हाला येतात. त्याच्यामध्ये तेल प्रचंड प्रमाणात मिळतं. जसं शेंगदाण्यामध्ये 20 ते 25% तेल आहे, त्याच्यामध्ये 70% तेल आहे. एक झाड साधारण 100 लिटर तेल देतं. चिकनगुनिया, मलेरिया, पेन तयार होती, साबण तयार होतो. माझ्या शिंदेवाडी गावामध्ये रेश्मा दिदींना आणि सरांना माहिती आहे की या ठिकाणी 25,000 झाड त्या ठिकाणी लावले. 2 वर्षानंतर कुठल्याही माणसाने साबण विकत नाही घ्यायचा हा संकल्प आम्ही केलाय. गुरुदेव रविशंकर महाराजांच्या माध्यमातून हे आम्ही काम करत आहोत. या ठिकाणी सगळ्यांना विनंती आहे की आपण हे झाड लावा. याला शेळ्या बकऱ्या वगैरे खात नाही, कमी पाण्यात येतं, पाणी जास्त लागत नाही. 50 फूट उंची होती, 70 वर्ष आयुष्य. झाड काय म्हणतं मला, तुम्ही 2 वर्ष जगवा, मी तुम्हाला आयुष्यभर जगवतो. सगळ्यांनी हे झाड घेऊन जायचं लगड पाटलांच्या स्मरणार्थ आणि या झाडाचं संगोपन करायचं. जय गुरुदेव.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.